लाल भडक अन चवीला एकदम झकास अस्सल खानदेशातील विविध प्रकारच्या उत्कृष्ट व तिखट लाल मिरची मिळेल आता कोपरगाव शहरात, तेही अगदी होलसेल दरात. आमचा पत्ता दिलीप वाणी सुपर शॉपी, जेऊर पाटोदा रोड, नवीन कन्या शाळेसमोर, जेऊर पाटोदा, कोपरगाव. संपर्क 7741926118 तसेच 9822948414. पवित्र ramjanच्या महिन्यातील अत्यंत पवित्र अशा शबेकद्र मोठी रात्री निमित्त युवा नेते विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीत संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने कोपरगावमधील मोहम्मदिया मस्जिद सुभाषनगर, नुरुल इस्लाम मस्जिद आयशा कॉलनी आणि उमर फारुख मस्जिद येथे लस्सीचं वाटप करण्यात आलंय. शबेकद्र ही इस्लाममधील पवित्र ramjan महिन्यातील सर्वात पवित्र आणि महत्त्वाची रात्र आहे. इस्लामी शिकवणीनुसार ही रात्र 1000 महिन्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. या रात्री इबादत केल्यानं मनुष्याची सर्व पापांतून मुक्ती होते अशी मान्यता आहे. गेल्या 40 वर्षांपासून सहकार महर्षी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब कोपरगाव शहराचा एकोपा राखण्यासाठी सर्व धर्मियांचे सण अतिशय उत्साहात साजरा करत आल्याचे आपण पाहत आलो आहोत. 20 ते 25 वर्षांपासून प्रत्येक मशिदीमध्ये फळे, रोजा, उपवास सोडण्यासाठी आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेबांच्या आदरणीय स्नेहलताताई कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली जात असतो. हीच परंपरा संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या काही वर्षांपासून पवित्र ramjan महिन्याच्या काळात सुरू आहे. यानिमित्त मी मुस्लिम समाज बांधवांना पवित्र ramjan सणाच्या शुभेच्छा देतो. प्रत्येक धर्मीयानं आपापल्या धर्मगुरूंचे धर्मग्रंथांचं पालन केलं तर निश्चितच संपूर्ण देशात शांती पसरेल हा विश्वास आहे. माणुसकी हा धर्म आहे. या विचाराने आपण एकोप्याने एकजुटीने राहून सर्व धर्मियांचे सण आपण साजरे केले पाहिजे असं प्रतिपादन युवा नेते विवेक कोल्हे यांनी या प्रसंगी केलंय. यावेळी मुस्लिम धर्मगुरू, मुस्लिम बांधव, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चितपणाने गेल्या 25-40 वर्षाप्रमाणे त्या ठिकाणी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब या कोपरगाव शहराचा एकोपा राहण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच सण सर्वच धर्माचे अतिशय उत्साहात साजरा करत आल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. जवळपास 20-25 वर्षापासून प्रत्येक मस्जिदीमध्ये त्या ठिकाणी फळांचा उपवास सोडणार, रोजा सोडण्याकरता त्या ठिकाणी आदरणीय बिपिनदादांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय कोल्हेताईंच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जात असतं. तीच प्रथा, तीच परंपरा संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले काही वर्षापासून आम्ही दर पवित्र अशा ramjan महिन्यामध्ये, ज्यामध्ये विचाराची आचरणाची शुद्धीकरण त्या ठिकाणी होती आणि देवाचं स्मरण करून एक चांगल्या पद्धतीने समाजाला दान धर्म, त्यामध्ये शब्दप्रयोग जरी वेगळे असले तरी भावना एकच आहे.
सदका म्हणता किंवा त्या ठिकाणी आपण जकात म्हणतो, त्या माध्यमातून दान धर्म केलं जातं आणि त्याच अनुषंगाने एकोपा टिकवण्याच्या दृष्टिकोनातून दरवर्षी आपण त्या ठिकाणी येत असतो. कुरेशी ग्रुप असेल, बागवान ग्रुप असेल, सगळे मिळून या ठिकाणी इफ्तारचा रोजा पार्टी होत असती, परंतु या वर्षी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण लस्सी वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वच मुस्लिम समाजाला ramjan अशा पवित्र सणानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रत्येक धर्मियांनी आपापल्या धर्मगुरूंचे, धर्माचे, धर्मग्रंथाचे पालन केलं तर निश्चितपणाने शांती आणि अमन हे संपूर्ण देशामध्ये पसरल अशी मला खात्री आहे. आणि म्हणूनच खरा अर्थ ज्यांनी ओळखला हा माणुसकीचाच धर्म आहे आणि माणुसकीच हा धर्म समजून आपण सर्वजण कार्यरत राहून समाजा समाजामधला तेढ कमी करून एकत्रितपणे एकोप्याने आपण राहायचं असेल तर एक दुसऱ्याचे सण आनंदपणे या ठिकाणी साजरा केले पाहिजे. मुस्लिम समाजाने देखील रामकथेला त्या ठिकाणी भेट देऊन चांगले विचार मांडले, सर्व धर्म एकोप्याचे संदेश त्या ठिकाणी कथाकारांनी दिले. त्यांनी देखील एक आगळा वेगळा आदर्श महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दाखवला. ज्या वेळेस समाजा समाजामध्ये दुफळी निर्माण होती त्यावेळेस एक एकोप्याचं वातावरण कोपरगावमध्ये निश्चितपणाने करण्याचा दोन्ही समाजातील लोकांनी या निमित्ताने केलेला आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.